इथं प्रत्येकाची दुनिया आहे मित्रांनो, प्रत्येकाची स्वतःची दुनिया आहे. कोणीही कितीही आपलं असलं तरी ते पहिल्यांदाच आपलं वाटतं. प्रेमाची पण एक वेगळीच हट्ट आहे. गप्प बसवायला पण तोच हवा असतो ज्याने रडवलं आहे.
आणि त्यांना कळणार नाही. सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा सिग्नल आहे डोळ्यांचं गुपित खेळ. डोळे खोटं बोलत नाहीत असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. मानसशास्त्रामध्ये याला आय कॉन्टॅक्ट अट्रॅक्शन म्हणतात. ज्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल भावना आहेत ती तुमच्याकडे दोन प्रकारे बघते. एक, ती तुमच्याशी बोलताना जास्त वेळ डोळ्यात नजर टिकवते आणि तिची नजर तुमच्या चेहऱ्यावरून ओठांवर आणि डोळ्यांवर सरकते. जेव्हा ती तुमच्याशी बोलते तेव्हा तिच्या नजरेत एक वेगळीच चमक असते.
मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे पळावं लागतं ते कधीच खरं प्रेम नसतं. मित्रांनो, इथे सहज सांगायचं म्हटलं तर ती स्त्री स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होते, ती स्वतःहून तुमच्या जवळ येते, म्हणजेच ती तुमच्यावरती प्रेम करते. जिथं तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावा लागत असेल तर मित्रांनो हे खरं प्रेम नाही. पण या उलट स्त्री तुम्हाला स्वतःहून वेळ देते, स्वतःहून तुम्हाला भेटण्याचे बहाणे करते, तर अशा वेळी समजून जा तिचं नक्कीच तुमच्यावरती प्रेम आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.